बांधकाम कामगारांसाठी मोठी अपडेट. बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी ज्यांनी ज्यांनी बांधकाम स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरलेला असेल किंवा त्यांना दिवाळीचा बोनस मिळालेला नसेल, कारण 2025मध्ये दिवाळीचा बोनस वाटप कामगारांपर्यंत चालू झालेला आहे. आता ज्या बांधकाम कामगारांना दिवाळीचा बोनस मिळालेला नाही त्यांना फॉर्म भरायची गरज आहे, कारण ज्या ज्या बांधकामकारांना ऑटोमॅटिक दिवाळी बोनस मिळाला आहे आणि त्यांचं गिफ्ट मिळालेलं आहे त्यांना फॉर्म भरायची गरज नाही. कारण जे जे बांधकाम कामगार 2024च्या अधिवेशनानंतर ज्यांनी ज्यांनी कामगार कार्ड काढले होते त्यांना त्यांना ऑटोमॅटिक बोनस आलेला आहे. पण ज्यांना मिळालेला नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. नवीन GR आलेला आहे. GRमध्ये काय माहिती आहे बांधकाम कामगार स्कॉलरशिपची आणि बोनस आणि दिवाळी गिफ्टबद्दलची ती संपूर्ण पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून या शासन निर्णयामध्ये जाहीर झालेली माहिती तुमच्यापर्यंत 100% पोहोचणार आहे. आता या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा हा अधिकृत GR आहे. कामगार मंत्रालय बांधकाम कामगार व इतर कामगार कल्याणकारी मंडळामार्फत आलेला आहे आणि या GRचा क्रमांक हा आहे. आता हा जो GR आहे मंत्रालय मुंबई 40032 वरून आलेला आहे आणि दिनांक आहे 9 ऑक्टोबर 2025 रोजीची दिनांक आहे. म्हणजेच या GRला येऊन 1 ते 2 दिवसही झालेले नाहीत. आणि हा जो GR आहे याचा विषय आहे की बांधकाम कामगारांना दिवाळीपूर्वी वाटप होत असणारा त्यांचा कामगारांचा दिवाळीपूर्वी विशेष बोनस व कामगार शिष्यवृत्ती अनुदान देण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. आता हा जो शासन निर्णय आहे कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कामगार योजनेअंतर्गत प्रत्येक दिवाळीला कामगारांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी येत असते. यावर्षी त्यांना बोनसही मिळणार आहे आणि स्कॉलरशिप संबंधातील मोठी अपडेटही आलेली आहे. आता आपण व्यवस्थितरित्या जाणून घेणार आहोत की यामध्ये त्यांनी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या दिवाळीत काहीतरी मोठं घडणार आहे आणि त्याचा थेट फायदा लाखो बांधकाम कामगारांना होणार आहे. राज्य सरकारकडून एक असा निर्णय घेतला गेला आहे ज्यामुळे कामगारांच्या गळ्यात दिवाळीच्या आधीच आनंदाचा वर्षाव होणार आहे. काही जण म्हणतायत की सरकारने यावेळेस फक्त बोनस नाही तर एक खास गिफ्ट योजनाही तयार ठेवली आहे. पण कोणाला मिळणार, किती रुपये मिळणार आणि ही रक्कम नेमकी किती आणि कधी जमा होणार याचा खुलासा अजून झालेला नाही. मात्र इतकं नक्की झालेलं आहे की यावेळीची दिवाळी बांधकाम कामगारांसाठी अत्यंत खास असणार आहे, कारण शासनाच्या फाईलमधून बाहेर पडलेला एक गुप्त निर्णय आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय आणि त्या निर्णयात दडलेली 5,000ची खुशखबर नेमकी काय आहे हे समजल्यावर प्रत्येक बांधकाम कामगार थक्क राहणार आहे. कारण राज्य सरकारकडून बांधकाम कामगार व इतर कामगारांच्या सामाजिक आणि आर्थिक कल्याणासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचे अनुषंगाने बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांना दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आर्थिक सहाय्य म्हणून विशेष बोनस देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ही जी मोठी अपडेट आहे ही फक्त आणि फक्त बांधकाम कामगारांसाठी नसून त्यांच्या मुलांसाठी देखील अत्यंत गरजेची ठरणार आहे आणि हे जाणून घेणं तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. आता या व्हिडिओमध्ये जी PDF तुम्हाला समजून सांगितली जाते, जो GR तुम्हाला समजून सांगितला जातोय, याची अधिकृत PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड आहे. जर तुम्हाला तो PDF download करायची असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून ती PDF download करून तो संपूर्ण GR पाहू शकता. आता तुम्हाला या ठिकाणी बोनस अनुदान आलेलं आहे आणि या बोनस अनुदानची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. राज्यातील नोंदणीकृत आणि सर्व बांधकाम कामगारांना ज्यांची नोंदणी बांधकाम कामगार व इतर कल्याणकारी मंडळामध्ये नियमित झालेली असून त्यांची KYC माहिती असेल, नो your customer याचा अर्थ असतो, KYC पडताळणी पूर्ण झालेली आहे, अशा पात्र कामगारांना 5000 रुपयांचं दिवाळी विशेष बोनस मंजूर करण्यात आलेला आहे आणि ही रक्कम फक्त पात्र कामगारांच्या बँक खात्यावर दिवाळीपूर्वीच थेट जमा करण्यात येणार आहे. आता तुम्हाला माहिती असेल, बांधकाम कामगार योजना खूप दिवसांपासून चालू आहे आणि कामगारांनाही योजनेचा लाभ वेळोवेळी मिळतोय आणि त्यांना या ठिकाणी दिवाळी बोनस देखील मिळत आहे आणि यावर्षी 2025 मध्ये देखील कामगारांना दिवाळी बोनस मिळणार आहे. आता शिष्यवृत्ती योजनेमधील काय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे या दिवाळीच्या सीझनमध्ये, आता आपण या ठिकाणी ते समजून घेऊया. बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शासनाने कामगार शिष्यवृत्ती योजना या नावाने स्वतंत्र अनुदान मंजूर केलेले आहे. म्हणजेच ज्यांचे ज्यांचे फॉर्म पेंडिंग होते, त्यानंतर ज्यांचे ज्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट झालेले नव्हते आणि ज्यांचे ॲक्सेप्ट होऊनही अकाउंटमध्ये पैसे आलेले नव्हते, त्यांच्यासाठी कामगार शिष्यवृत्ती योजना या नावाने स्वतंत्र अनुदान मंजूर केलेले आहे. आता प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्तरानुसार ठराविक रक्कम देण्यात येणार आहे आणि यासाठी आवश्यक अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करावा लागणार आणि ते अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारून तुमच्या बँक खात्यामध्ये रक्कम वितरित केली जाणार आहे. पण यासाठी काही पात्रता अटी आहेत, ती पात्रता अटी आपण आता जाणून घेऊया, समजून घेऊया की जेणेकरून तुम्हाला योजनेचा व्यवस्थितरित्या लाभ घेता येईल आणि कुठलाही तुमचं नुकसान होणार नाही, की जेणेकरून भविष्यात तुम्हाला योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी काही अडचण यावी. आता पात्रता अटी: कामगारांची बांधकाम कामगार व इतर कामगार मंडळामध्ये वैध नोंदणी असावी. म्हणजेच तुम्ही नोंदणीकृत बांधकाम कामगार असायला पाहिजे. योजनेअंतर्गत दिलं जाणार तुमच्याकडे स्मार्ट कार्ड असायला पाहिजे आणि स्मार्ट कार्ड बरोबरच तुमचं जे रिन्युअल आहे ते फॉर्म भरताना रिन्युअल देखील चालू पाहिजे. जर फॉर्म भरताना तुमचं रिन्युअल नसेल तर तुमचा फॉर्म डायरेक्ट ॲक्सेप्ट होणार नाही, तो पेंडिंगमध्येच राहणार आहे. तुमची KYC देखील पूर्ण झालेली असावी. जर KYC केलेली नसेल, समजा तुम्ही खूप जुने कामगार आहात, 2020च्या अगोदर तुम्ही कार्ड काढलेलं होतं, तर KYCमध्ये तुमच्या घरातल्यांचं वय, मोबाईल नंबर, आधार कार्ड अशा वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या स्मार्ट कार्डला लिंक करणं, अपडेट करणं गरजेचं आहे. त्यानंतर कामगारांनी किमान 1 वर्षाचा नोंदणी कालावधी पूर्ण केलेला असावा. म्हणजेच जो कामगार असणार आहे त्याच्याकडे कमीत कमी 1 वर्षाचं रिन्युअल चालू असायला पाहिजे आणि या रिन्युअल चालू करण्यासाठी 1 रुपयाची पावती फाडावी लागते आणि तुमचं रिन्युअल चालू होत असतं. आता हे रिन्युअल करण्यासाठी तुम्ही जिल्हा सुधार केंद्र किंवा तालुका सुधार केंद्राला तुमच्या जिल्ह्यामधील, तालुक्यामधील जाऊन ही संपूर्ण प्रोसेस करू शकता. आता या ठिकाणी तुमची अंमलबजावणी काय आहे, की ही योजना तत्काळ प्रभावाने लागू करण्यात येत आहे. संबंधित जिल्हा कार्यालयांना आवश्यक सूचना देण्यात येत असून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याची प्रक्रिया दिवाळीपूर्वी करण्यात येईल. पण यासाठी तुम्हाला पात्रता पूर्ण करावी लागेल, रिन्युअल चालू ठेवावं लागेल, त्यानंतर तुमची KYC झालेली पाहिजे. जर या दोन गोष्टी असतील तर तुम्हाला या सगळ्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि शेवटचा प्रश्न राहतो तो म्हणजे जर तुम्हाला अजूनही दिवाळीचा खास बोनस मिळालेला नसेल किंवा दिवाळीचं गिफ्ट असेल ते मिळालेलं नसेल तर तुम्हाला वेगळा फॉर्म भरावा लागणार का, का तुम्हाला देखील ऑटोमॅटिक पैसे येणार, या संबंधित अजूनही कुठलीही माहिती आपल्याला अजून मिळालेली नाही. ज्यावेळेस ती माहिती आपल्यासमोर येईल त्याबद्दल एक संबंधित व्हिडिओ बनवला जाईल आणि तुम्हाला ती संपूर्ण प्रोसेस समजून सांगितली जाईल. पण तो व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा की जेणेकरून योजनेअंतर्गत तो पुढचा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येणार आहे. कारण या शासन निर्णयास मान्यता कामगार मंत्रालयाच्या माननीय मंत्र्यांनी दिलेली असून हा निर्णय आदेशानुसार आलेला आहे आणि सचिव कामगार मंत्रालय महाराष्ट्र शासन मुंबईवरून हा GR आलेला आहे. आणि योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अपडेट राहणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ येणार आहे ज्यामध्ये तुम्हाला तो फॉर्म कुठे मिळणार, ऑनलाईन भरायचा की तुम्हाला ऑफलाईन भरायचा, त्या संदर्भातील माहिती दिली जाणार आणि त्याची पात्रता देखील सांगितली जाणार. कारण जर तुम्हाला फॉर्म भरण्याची वेळ आली तर प्रत्येकालाच लाभ मिळेल असं होणार नाही, यामध्ये ठराविक कामगारांनाच लाभ मिळणार आहे. तर पुढच्या व्हिडिओची वाट पहा, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.